आम्ही एक नवीन बचक थाळी काढलेली.
हां.
बचक थाळी अशी आहे की आता ऑल महाराष्ट्रामध्ये Dhwara मटण, कंदुरी मटण हे ट्रेंडिंग चालू आहे, पण आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं मटण काढलेलं आहे. बचक मटण म्हणजे असं एकदम बो बोकडाचं अख्खं शिजलेलं मटण, अशी बचक घालायची हात ताटामध्ये अशी द्यायची, ती साईडला मोकळे पीस असतात गरम गरम, आणि एकदम चुलीवरचा काळा रस्सा मारायचा, ते एकदम एका प्लेटमध्ये द्यायचा आणि साईडला दिल्याचं त्याचं एकदम बचक मटण खाल्लं की एकदम सुखरूप माणूस झाल्यामुळे असं आनंद होतो त्याला खाल्लं की.
ती थोडीशी.
तर नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल सातबाराचा सर्वेसर्वा दीपक वाणी.
तर त- तुमची सुरुवात ह्या हॉटेलमध्ये येण्यापूर्वी तुम्ही काय करत होतात हे थोडक्यात सांगा.
मी पहिला स्टुडंट होतो, मी शाळा शिकत होतो, समजा थोडक्यात गाव गावठी भाषेत बोलतो.
हां.
मी शाळा शिकत होतो, मी दहावीमध्ये नापास झालेला मुलगा आहे. दोन हजार बारा मध्ये माझी दहावी झाली आणि त्याच्यानंतर मी मला ट्रक शिकायचा नाद होता. मी त्याच्यानंतर मी ट्रकवर सहा महिने काम केलं, म्हणजे किन्नर म्हणून. त्याच्यानंतर वडिलांना वाटायला की नको ट्रकला, तर मला हॉटेलला वेटर म्हणून एका हॉटेलला कामासाठी ठेवलेलं आहे.
कधी?
ती दोन हजार बारा मध्ये पाचव्या महिन्यामध्ये मी हॉटेलला वेटर म्हणून कामाला राहिलो होतो. बार्शी रोडला नरसिंह हॉटेल म्हणून माझ्या मामाचं होतं, मी तिथे कामासाठी राहिलो. आणि त्याच्यानंतर माझी सुरुवात झाली. मी वेटरचं काम करत करत मी सगळे म्हणजे हॉटेलमधलं मॅनेजमेंट शिकलेलो, वस्ताद झालो तिथंच. मी म्हणजे वस्ताद होण्याच्या नंतर पुन्हा मी हॉटेलमधले पूर्ण मॅनेजमेंट मॅनेजरचं काम घेतलं, म्हणजे असं हॉटेलचा सगळा तिथंच अभ्यास घेतलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर मी दोन हजार एकोणीस मध्ये घाटसावळी इथे मी हॉटेल सातबारा नावाने हॉटेल उभा केलं आणि एकदम आपली शून्यातून सुरुवात केलेली आपण एक मुलगा आहे मी.
आई वडील काय करतात तुमचे?
आई वडील माझ्या वडिलांनी पंचवीस वर्ष ऊस तोडला आणि आता शेती करतात. आता माझ्या घरी सध्याला मला हॉटेलला लागतात बकरे म्हणून माझे वडील आता सध्याला सत्तर शेळ्या आहेत आपल्या घरी आणि ती शेळी पालन चालू आहे. आमच्या वडिलांचं काम म्हणजे शेळी पालन.
लो- लोक म्हणतात तुमच्याकडे कंदुरी मटण आणि Dhwara थाळी खाल्ली की माणसं तृप्त होतात. या असं काय आहे वेगळं? या मसाला टाकले घरचे टाकतात का बाहेरचे आणतात?
नाही नाही, मी स्वतःच मसाले बनवतो, कारण की मी बीडला काम केल्यामुळं मला सगळं त्या मसाल्यातला त्याच्यातला अभ्यास आहे. मी स्वतः मसाले आणतो, कच्चे मसाले आणतो आणि इथं पक्के करून दळून आणतो आणि त्या घरगुती मसाल्याचा आपण मसाल्याची भाजी बनवतो. त्याच्यामुळे आपल्या भाजीला एकदम टेस्ट असते आणि गिरायक आल्याच्या नंतर त्यांच्या पोटाला इफेक्ट काय नाही झाल्यामुळं ते कस्टमर डबल आपल्याकडे येतं आणि चवीने जेवण जातं. हे आपला काळ्या रस्त्यातला अनुभव आपला स्वतःचा. एक जवळपास माझा दोन हजार बारा पासूनचा प्रवास हॉटेलमध्ये म्हणलं तर आज तेरा वर्ष कंप्लीट झाले. त्याच्यामुळे आपल्याला कस्टमरला काय बोलायचं, कशी सर्व्हिस द्यायची, कसं मॅनेजमेंट करायचं हे आपल्याला सगळं पाठ झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे आलेला कस्टमर त्याला सर्व्हिस एकदम योग्य भेटते, त्याला जेवणाची क्वालिटी एकदम आवडते. त्याच्यामुळे आपल्याकडे प्रतिसाद कस्टमरचा भरपूर आहे. दूरदूरून लोक येतात, त्यांच्या पोटाला कसलाही त्रास होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला प्रतिसाद कस्टमरचा भरपूर आहे.
आणि सातबारा हॉटेलचं नाव काय बरं?
काही नाही, असंच म्हणजे एक आपले वडील शेतकरीत आणि आपलं काहीतरी नाव द्यायचं म्हणजे वेगळे वेगळे प्रत्येक तर वेगळं आपलं नाव घरच्यांचं किंवा लहान लेकरांचं नाव देतात, कुणाला देवांचं आवडतं तसं देतात.
हा. हा.
पण माझा वडीलच शेतकरी, त्यामुळे म्हणलं आठवण बाया म्हणजे कधी बी राहीन तर सातबारावर गेलो म्हणजे माझ्या वडिलांची सातबारा माझ्या असं सोबत आहे, अशी आठवण म्हणून एक सातबारा नाव ठेवलेले.
म्हणजे काही मुलांनी स- बापाचे सातबारे विकून खाल्ले, तुम्ही ते सातबारा जोपासला.
हो हो. नाही नाही, मी जोपासणार म्हणजे मी मरेपर्यंत ती जोपासणारच, कारण की माझ्या बापाचं कष्ट मी डोळ्यापुढं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मला ती सातबारा विकायची पाळी कधी येणार नाही आणि मी ती वाईट मार्गाला कधी जाणार नाही. युवा पिढीला असं सांगन, शून्यातून सुरुवात करा म्हणजे तुम्हाला जे काय हे दिसायला लवकर दिसेल.
आणि हा सातबारा हा, अं, सातबारा हॉटेलवरती ज्यावेळेस पहिलं पाऊल ठेवलं तुम्ही त्यावेळेस अं, म्हणजे तुम्ही मनात विचार काय आणला की बाबा लोकांना क्वालिटी कशी द्यावा की काय रीलच्या माध्यमातून?
हा हा, तर ते बरोबर आहे तुमचं.
हो.
पहिल्या वेळेस काय असतं की आपण नवीन बिझनेस सुरू केला तर आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार भरपूर असतात की आपण धंद्यामध्ये सक्सेस होतल का नाही होतल, आपल्याला गिरायकांचा प्रतिसाद कसा असेल, आपल्याला निगेटिव्ह विचार भरपूर येत असतात.
हो.
तर त्या निगेटिव्ह विचारामध्ये काय करायचं असतं की आपण जास्त न खर्च करता आपल्याला मॅनेजमेंटची अभ्यास आपल्या डोक्यामध्ये कायम पाहिजे. आपण एक तर सुरुवात करताना झिरोतून सुरुवात करायची असते, त्याच्यामुळे आपल्याला महागाईची पाळी येत नाही. शून्यातून सुरुवात केली ना तर मग पुढे अडचणी कमी येतात. त्याच्यामुळे काय आता मला तर ते डोक्यामध्ये माझ्या Hotel टाकलं तसं माझ्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार कधी आलाच नाही, कारण की मी शून्यातूनच सुरुवात केली. त्याच्यामुळे मला काय वाटलंच नाही मी मायनस जाणार आहे. मला माहित होतं मी हॉटेलमध्ये मी वस्ताद स्वतः आहे, त्याच्यामुळे मला कोणाकडे बघायची गरज नाही. माझ्या हाताखाली दोन मुलं असते तरी मी वस्तादचं काम करून मी एका मुलाचं काम करू शकतो. त्याच्यामुळे मला महाग बघायची गरज नाही. आणि मला कधी कस्टमरचा प्रतिसाद असा निगेटिव्ह आलेला नाही. आणि मला एकदम इथून पुढे बी येणार आहे, इथून मागचा बी अनुभव आहे माझा की भरपूर मला प्रतिसाद कस्टमरचा भेटलेला आहे.
हे Dhwara मटन आणि कंदुरी मटन हे नेमका प्रकार काय आहे?
तर Dhwara मटनचं काय आहे, आपल्या इकडं म्हातारा म्हसोबा म्हणून एक देवस्थान, जागृत देवस्थान आहे, तिथं कंदुऱ्या भरपूर होतात.
हं.
हे Dhwara आता हे ट्रेंडिंगला चाललेलं आहे, हे सगळं ऑल महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंग चालू आहे Dhwara मटनचं.
हं, हं.
पण मुळात म्हणजे Dhwara मटन आणि कंदुरी मटन काय आहे?
हं.
तर हे आमच्या इथं विषय काय म्हणजे म्हातारा म्हसोबाचं देवस्थान, जागृत देवस्थान, तिथं कंदुऱ्या भरपूर होतात.
हं.
तर कंदुरीला लोक जेवायला आल्याच्या नंतर काय होतं की तुम्हाला तर माहिती आहे, कंदुरीचा एखादा रस्सा गावरान पद्धतीने भाजी बनलेली पातेले चुलीवरचं असतं, सगळं नियोजन असतं आणि ती भाजी एकदम खास होती.
हा. हं.
त्याच्यामुळे लोक काय म्हणतात, कंदुरीला जायचं म्हणजे आवर्जून येतात. हजार पाचशेचं पेट्रोल गाडीत टाकतात, पण जेवायचं असतं दोनशे रुपयाचं, पण ते आनंद असतो एक, आणि ते कंदुरीचे जेवण चांगलं असतं.
हा.
मग त्याच पद्धतीने आम्ही इथं म्हातारा म्हसोबाच्या देवस्थानाचं ह्या इतके लोक येतात, मग आपण का चालू केलं नाही पाहिजे? ते चालू केलं, त्याचा प्रतिसाद भरपूर आहे. आणि ह्याच्यातली दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही एक नवीन बचक थाळी काढलेली.
हा.
बचक थाळी अशी आहे की आता ऑल महाराष्ट्रामध्ये Dhwara मटण, कंदुरी मटण हे ट्रेंडिंग चालू आहे, पण आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं मटण काढलेलं आहे. बचक मटण म्हणजे असं एकदम बो बोकडाचं अख्खं शिजलेलं मटण, अशी बचक घालायची हात ताटामध्ये अशी द्यायची, ते साईडला मोकळे पीस असतात गरम गरम, आणि एकदम चुलीवरचा काळा रस्सा मारायचा, ते एकदम एका प्लेटमध्ये द्यायचा आणि साईडला दिल्याचं त्याचं एकदम बचक मटण खाल्लं की एकदम सुखरूप माणूस झाल्यामुळे असं आनंद होतो त्याला खाल्लं की.
लांबून लांबून लोक तुमच्याकडे खायला येतात, तर एखादा असा किस्सा सांगा की जो तुमच्या कायम लक्षात राहील.
हा.
असा किस्सा तर म्हणजे आहेत, किस्सा असा म्हणजे निगेटिव्हचा किस्सा नाही माझ्यासोबत, किस्सा झालेला आहे ते एकदम हसायसारखा किस्सा आहे.
हां, सांगा ना.
तर असं एकदा असं झालं की नांदेडहून दोघं जण आलेले होते.
हम्म.
नांदेडहून असं आले की ते म्हणले आम्ही आता, मी नाव नाही घेणार हॉटेलचे, पण त्यांनी म्हणले आम्ही एकदम ट्रेंडिंग असणाऱ्या हॉटेलला जाऊन गेलो तर असं झालं तसं झालं.
हां.
तर त्याच्यानंतर मी म्हणलं बरं आमच्या इथं आल्याच्या नंतर काय वाटलं तुम्हाला? आमच्या इथं त्यांनी बचक थाळी आम्ही नवीन ट्रेंडिंगला काढली होती आणि ती बचक थाळी एक मिलियन प्लस लोकांपासून पोहोचली होती, त्याच्यामुळे त्यांच्या पस्तोर बी पोहोचली होती. ते नांदेडहून डायरेक्ट बचक थाळी खाण्यासाठी नांदेडहून इथं आलते. तर त्यांनी खाल्ल्याच्या नंतर एकदम तृप्त झाले. ते म्हणले मालक धन्य राव, तुम्ही एकदम खास क्वालिटीचं जेवण दिलं आम्हाला, तुमच्या इथं आल्यामुळं आम्हाला असा आनंद झाला म्हणले की म्हणजे आम्ही आठवणीत तुमच्या कायम राहतो आणि तुम्ही आमच्या आठवणीत राहता, असं तुम्ही आम्हाला जेवण दिलेलं आहे. हे आमच्यात कायम ध्यानात राहणारा किस्सा, म्हणजे हे आपण लोकांचं मन जिंकालेलं आहे, ते क्वालिटी आपण दिलेली, त्याच्यामुळे हेच माझ्या आठवणीत कायम किस्सा आहे बघा.
आणि बकरे हे जे बकरे जे घेतात तुम्ही शेतकऱ्याकडून घेतात का किंवा ते नाही का जाती व्यापाऱ्याकडून घेतात?
हम्म. हा ते पण बरोबर आहे. तर मुळात विषय असा आहे, बकरे घेण्याची जास्त मला गरज म्हणजे कशी होती, तर आम्ही स्वतः घरी शेळी पालन आहे, शेळी पालन स्वतःचे असल्यामुळे आमचे छोटे छोटे बकरे मोठे मोठे होतात आणि आपल्याला जे लागणारे बकरे आहेत आपण काय करतो, छोटाले बकरे बाजारातून घेतो किंवा शेतकऱ्याकडून घेतो आणि टाकतो.
हां. हं. हं.
आणि ज्या वेळेस आपल्याला आपला घरचा माल कमी वाटायला त्यावेळेस आपण शेतकऱ्यांचे कॉल येतात मला की आमच्याकडे दोन बकरे चार बकरे आहेत, आपण डायरेक्ट शेतामध्ये जाऊन बकरे घेतो त्यांचे.
हं. सर, बकरे किती महिन्याचा घेता तुम्ही?
आपले बकरे लय म्हणजे भेडे बकरे नसतात, बारा महिन्याचे बकरे नसतात, आपले लय झालं पाच ते चार पाच सहा महिन्याचे बकरे असतात, जास्त मोठे आपण कापत नाही.
हां. आणि एक अ, असा एक विचारायचा आहे की मग ज्यावेळेस टेबलवर ग्राहक बसतो तर बसल्यानंतर तुमची थाळी कितीपर्यंत त्यांना सेवा पोहोचते व त्या माणसाचा प्रतिसाद कसा असतो?
हम्म. तर कस्टमर आमच्या हॉटेलमध्ये एंट्री झाली की आमचा वेटर मुलगा लगेच त्यांच्या सोबतच असतो, त्यांना लगेच बसव म्हणजे बसवतात. पाच मिनिटामध्ये त्यांच्यापाशी अर्धी आमची सेवा झाली म्हणजे आमचं.
किती जरी किती जरी गर्दी झाली तरी पाच मिनिटात.
हो हो शंभर टक्के.
हां.
कारण की पाच मिनिटात आमचा मुलगा म्हणजे त्यांना लगेच नियोजनच लागतं, कपडा मारणे, बिसलरी देणे, त्यांची ऑर्डर घेणे. पाच मिनिटामध्ये म्हणजे कस्टमर आला आणि त्याला वेळ लागला ना असं उभं राहिला असं कधीच होत नाही.
दररोज किती बकरे लागतात तुम्हाला?
आपल्याला दररोज आपण काही लय मोठ्या गप्पा हाणत नाहीत काय नाहीत, आपलं दोन बकरे लागतात, सकाळून एक लागतं, संध्याकाळून एक लागतं, चिकन लागतं तीस चाळीस किलो आणि मच्छी वीस एक किलो लागते. कारण
आणि इथे फॅमिली वगैरे येऊ शकतं का लेडीज?
हा शंभर टक्के.
आणि दारू वगैरे काही प्रकार?
नाही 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 बाहेरून कोणी घेऊन आलं तरी आम्ही इतके सगळे हॉटेलमध्ये कटआउट लावलेले आहेत की दारू कोणी पिऊ नये, दारू कोणी घेऊन आलं तरी इथं बसून पण देत नाहीत आम्ही, दारूचा विषयच नाही आमच्याकडे.
हां. दररोज किती थाळ्या जात्या तुमच्या?
दररोज एक मिनिमम बचक थाळी आमचे शंभर जातात, Dhwara थाळी एक सत्तर पर्यंत जातात आणि चिकन थाळी वीस पंचवीस जातात आणि मच्छी पण तीस चाळीस जाते समजा.
हं. हं. आता आता एक प्रश्न असा आहे की आता हॉटेल लाईन असे हॉटेल लाईनचा असा ट्रेंड झाला आहे की नवीन उद्योजक काय करते, रील बघते तर ते ब ब बकरे लटकलेले बघायचे किंवा थाळ्या बघायच्या, हे रीलला बघून लोकांमध्ये लगेच आपल्याला अं, उद्योगात उतरायचं.
हा हा हम्म.
ह्यातलं वास्तव काय हे सांगा ना एकदा खरं.
ह्यातलं रिअल वास्तव सांगतो मी, हे लोकांनी केलं म्हणून आपण कधीच करायचं नाही.
हम्म. हम्म.
कारण की जर तुम्हाला हॉटेल टाकायचं असेल तर मिनिमम तुम्ही नाही म्हणलं तरी एक वर्ष एखाद्या हॉटेलमध्ये एकदम झिरो मधून सुरुवात करा, तिथं वेटर म्हणून काम करा, तिथला अभ्यास घ्या तुम्ही, आणि त्याच्यानंतर तुम्ही तिथं हॉटेलमध्ये वस्तादकीचं काम तुम्हाला जमतंय का हे बघा, आणि ते जमल्याच्या नंतर तुम्ही हॉटेल टाकायचा विचार नंतर आणा. तुम्हाला हॉटेलमधली मुळात म्हणजे मॅनेजमेंट हॉटेलमधलं जमतंय का हे महत्वाचं आहे. तुम्ही जर तुमच्याकडे चार पैसे असताना तुम्ही हॉटेल टाकताना तर तुम्ही मायनसमध्ये, तुम्हाला हॉटेलमधला काहीच अभ्यास नाही म्हणायचं, माझ्या माहितीच तो सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, आधी हॉटेल टाकायचंय ना तर आपल्याला कुठंतरी आधी कामाला राहायचं, कामाला राहून आपण अभ्यास घ्यायचा, त्याच्यातला मॅनेजमेंट शिकायचं आणि नंतर हॉटेलला सुरुवात करायची.
हां, असं जे युवा उद्योजक येणार त्यांच्यासाठी असं तुम्ही काय सांगाल स्पेशल काही?
हम्म मी युवा उद्योजकासाठी एकच सांगेल, तुम्हाला धंदा करायचा तुम्ही शंभर टक्के धंद्यात उतराच.
हम्म.
व्यवसाय हा शंभर टक्के आहेच, व्यवसायाशिवाय आपली प्रसिद्धी नाही, प्रगती नाही.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही आधी सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनुभव महत्वाचा आहे. तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर अनुभव महत्वाचा आहे. तुमच्याकडे पैसे असून उपयोग नाही, पण तुम्हाला अनुभव महत्वाचा आहे.
तर तुम्ही हॉटेलच्या माध्यमातून किती लोकांना रोजगार देतात?
तर आता माझ्याकडे आठ माणसं आहेत, म्हणजे आठ मुलं आहेत आणि दोन लेडीज, म्हणजे दहा लोकांना माझ्या हातातून काम घडतंय त्यांना.
हम्म. त्यांना पगार किती देता तुम्ही?
आता मिनिमम बारा हजार रुपये महिना एका एका व्यक्तीसाठी, बारा हजार रुपये महिना आहे.
हां,
तर दहा लोकांना मी काम देतो सध्या.
म्हणजे हां, तर नमस्कार. यार, बस झालं. हां, ते घ्यायचं का? सगळं जाऊन महिन्याकडे तुमचं प्रॉफिट किती?
तर मिनिमम पकडायचं म्हणजे प्रॉफिट कोण सांगत नसतंय, एक अंदाजे सांगतो एक एक दीड लाख रुपये मी महिना कमवतो.
हां हां
म्हणजे प्रॉफिट सांगत नाही तर, पण मी एक सहकुशीने सांगतो, युवा उद्योजकासाठी सांगतो, कारण की तुम्ही दहा वीस हजार रुपयासाठी तुम्ही लोकांचे एक महिनाभर काम करतात आणि करायलाच पाहिजे, कारण की त्यातून अनुभव घडल्याशिवाय तुम्ही कुठेतरी युवा उद्योजक होऊ शकत नाहीत आणि उद्योजक पण होऊ शकत नाहीत.
हां हां हां. हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही आधी काम केलं पाहिजे. एक दीड लाख रुपये महिना कमवतो मी.
आता हे काही काही जे युवा उद्योजकांच्या डोक्यात फॅड आलंय की ते काय म्हणते, घरच्याला मला धंदा टाकून द्या, मला लोक इथं कामालाच नाही, रील बघून किंवा सोशल मीडिया बघून म्हणजे गडजन्य पैसा खर्च येतात आणि शेवटी त्यांचा धंदा वायाला जातो.
हा. हा हा
तर अशा लोकांसाठी काय सांगताल तुम्ही?
तर तशा लोकांसाठी मी एकच सांगेल की तुम्हाला धंदा टाकायचा, तुमच्या घरच्यांना पण वाटतं की आपल्या मुलांनी काहीतरी धंदा बिझनेस केला पाहिजे, हे शंभर टक्के खरं आहे.
हम्म.
पण मुलांना तुम्हाला एक सांगतो मी, तुम्ही धंदा करायचा असेल तर तुम्ही आधी अनुभव घेतला पाहिजे, कोणाच्या इथे तरी कामाला राहिलं पाहिजे आणि तुम्हाला त्या धंद्यामधला अनुभव पाहिजे तर ते धंदा टाका, तुम्ही त्या धंद्यामध्ये यशस्वी होऊ शकता. नाहीतर धंद्याच्या नादी लागू नका. धंद्यासारखा बेजारीत कायच नाही. वावरं विकावं लागलेत काही लोकांना, वावर अक्षरशः विकावं लागलेत, आई वडिलांना टाकून द्यावं लागले त्यांना, कारण की मुलाचा हट्ट आहे मला धंदा टाकून द्या, पण धंदा टाकून दिला त्या मुलांना त्यातला अभ्यास नसल्यामुळं वावरं गेलेत काही लोकांचे.
हो.
तसं काही करू नका, आपले आई वडील लय गरिबीतून उभं राहिलेले असतात आणि आपण पण गरिबाचे लेकरं आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, धंदा टाकायचा, धंद्यातला अनुभव घ्या आणि मग धंद्यात उतरा.
तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला मुलाखत दिली. बोल धडक बेधडक, तुमच्या मनापासून आभार.
धन्यवाद.
झाली?
तर आपल्या हॉटेलचा ॲड्रेस आहे बीड परळी हायवे, घाटसावळी. घाटसावळीमध्ये आल्याच्या नंतर पिंपळणे रोडला घाटसावळी चौकातून फक्त पाचशे ते चारशे मीटर अंतरावर आहे आपलं Hotel सातबारा.